माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जळोली तालुका पंढरपूर येथील एक जण राहत्या घरातून अवैधरित्या गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी शनिवारी करकंब पोलिसांनी छापा टाकून 5,65,000चा गांजा जप्त करून आरोपीस अटक केली आहे. या कारवाईत अटक केलेल्या आरोपीचे नाव राजेंद्र रामनाथ रसाळे, राहणार जळोली, तालुका पंढरपूर असे आहे. याबाबत पोलीस हवालदार RR Jadhav व हवालदार संतोष शिकतोडे यांनी गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळवली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक शंकर उमाकांत पटवारी, नेमणूक श्री विठ्ठल मंदिर सुरक्षा पंढरपूर यांच्यासोबत पोलीस पथकाने सकाळी छापा टाकला असता तेव्हा आरोपीच्या घरामध्ये 5,65,640 रुपये किमतीचा व 28.282 किलोग्रॅम वजनाचा गांजा व तसेच वनस्पतीची पाने, फुले, बोंडे असा मुद्देमाल आढळून आला. त्यामुळे या मुद्देमालासह राजेंद्र रामराव नरसाळे यास अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.